मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत हप्ता न मिळालेल्या महिलांनी यवतमाळ येथील महिला व बाल कल्याण विभागात धडक देत आक्रमक अवस्थेत निदर्शने केली. उपस्थित अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर संताप व्यक्त करताना त्यांनी केवायसी प्रक्रिया तत्काळ पूर्ण करून लाभ मिळवून देण्याची मागणी केली, अन्यथा सर्व महिलांचा लाभ बंद करण्याची धमकीही दिली. या प्रकारानंतर महिला व बाल कल्याण विभागाने ई केवायसीची लिंक पुन्हा सुरू करण्यासाठी थेट शासनाकडे पत्र पाठवले आहे. आता शासन या मागणीचा विचार करणार की नाही ही येणारी वेळच सांगेल.
8 दिवस झाले इथे चकरा मारत आहे आणि 2 महिने झाले, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा महिना मला आलाच नाही. मी रोजमजुरी करनेवाली महिला आहे. माझ्याकडे माझ्या अकाउंटही खाली आहे, माझ्याकडे काहीच नाही, शेती नाही. माणूस 200 रुपये 300 रुपये कमावते आणि मी पण शेतीत जाते. माझ्या घरी मी एकटीच लाभ घेण्यावाली असूनही मला तो लाभ मिळत नाही आहे. चांगल्या चांगल्या लोकांना मिळत आहे, ज्यांच्याकडे 2-3 मुली आहे, म्हणजे सासू आहे, सून आहे, हे सर्व महिला येऊन राहिल्या आणि आम्ही एकटंच असून आम्हाला लाभ नाही मिळाला आणखी नाही. पण मग द्यायची असेल तर सर्वांनीच द्या, नाही तर कोणालाच देऊ नका, आमची अशी विनंती आहे.
काय नाव तुमचं?
ज्योती धर्मपाल थोरात, राहणार कळंब.
शासनाने सुरू केलेली जे माझी लाडकी बहीण योजना आहे, अतिशय चांगली योजना आहे आणि या योजनेमुळे बऱ्याचशा महिलांचा फार चांगला एक हे अप्रोच राहिलेला आहे. परंतु शासनाने जे केवायसी बंधनकारक केली होती, चांगल्या गोष्टीसाठी शासनानं केवायसी बंधनकारक केली होती, कारण दुसऱ्याच्या खात्यात पैसे जात होते वगैरे, त्याकरिता केवायसी फार आवश्यक असते. त्याकरिता शासनानं बरेच वेळेस मुदतही वाढवली आणि आता अशी परिस्थिती झाली की ज्या महिलांनी केवायसी चुकीची केली आहे त्यांचा लाभ शासन स्तरावरून बंद झालेला आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा महिला दररोज आमच्याकडे 200-400 महिला आमच्या कार्यालयाकडे येत आहेत. आम्ही त्यांना समजावत आहे की बा तुम्ही अर्ज द्या, त्यांचे आम्ही अर्ज घेत आहे की आमची केवायसी चुकल्यामुळे आमचा लाभ बंद झालेला आहे, असा अर्ज घेऊन आम्ही तो शासन स्तरावर पाठवत आहे. आणि आमच्या कार्यालयाकडूनही शासन स्तरावर महिला बाल विकास विभागाचे सचिव, महिला बाल विकास विभागाचे आमचे आयुक्त आहे, यांच्याकडे केवायसी पूर्णतः पुन्हा सुरू करून या सर्वांना लाभ सुरू करण्याबाबत कारवाई सुरू आहे.